आजचा जीवनवेध. माणूस मेल्यावर घरातले एक वर्ष लक्षात ठेवतात. माणूस मेल्यावर भावकीतले तेरा दिवस लक्षात ठेवतात. माणूस मेल्यावर गावातले दहा दिवस लक्षात ठेवतात आणि ओळखीचे एक दिवस, दोन दिवस फक्त लक्षात ठेवतात. आणि माणूस मात्र आयुष्यभर एकच विचार करतो, लोक काय म्हणतील, मला लोक काय बोलतील, याचा आयुष्यभर माणूस विचार करत राहतो. जय भारत.